समस्त आमचे राहुल डंबाळेजी, सुवर्णाताई डंबाळे, आणखी कोण आहे? सर्व नेते मंडळी आणि आपले नेते भाई मनोज यांना अभिवादन करण्यासाठी उपस्थित माझ्या माता भगिनींनो, बांधवांनो आणि बाबासाहेबांच्या बहादूर भीम सैनिकांनो, आज जागतिक मातृदिवस आहे आणि जागतिक मातृदिवस दिनाच्या निमित्तानं दिवंगत भाई मनोजजी संसारे यांच्या मातोश्री मंचावर आहेत. त्यांच्या माध्यमातून जगातील तमाम मातृशक्तीला मी प्रथम अभिवादन करतो.
अरे आहे ना इथे तो कृष्णा कुठे आहे? बघ जरा.
खरं पाहिलं तर अनेक कार्यकर्त्यांना नेता बनवण्याची संधी भाई मनोज यांनी दिली. आज देखील त्यांच्या अभिवादन सभेचं निमित्त साधून अनेकांना अनपेक्षितपणे प्रचार करण्याची संधी देखील मनोज भाईमुळेच मिळाली. मनोज भाईच्या श्रद्धांजली सभेचा म्हणजे जिवंत असतानाही लाभ घेतला आणि दिवंगत झाल्यानंतर देखील त्यांचा लाभ घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी करण्यात आला. यात मनोजभाईचा मोठेपणा आहे. मी काल नागपूरला गेलो, माझी पत्नी ऍडमिट होती. आमच्या पीपल्स रिपब्लिकन पक्षाचे मुंबईचे संघटक, आमचे सहकारी आनंद कडाळे यांचा मला फोन आला की सर, आज मनोजभाईच्या श्रद्धांजलीचा कार्यक्रम आहे. मी लगेच काल सकाळी पोहोचलो, रात्री निघालो आणि आज पुन्हा मनोजभाईला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी उपस्थित मला राहता आलं. आमचा सागर असेल, अनिकेत असेल, आमच्या मातृश्री असतील. मित्रांनो, मनोज भाईंना केवळ स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षापुरता मर्यादित करू नका. स्वाभिमानी आंबेडकरी समाजाचा नेता होता तो. स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाच्या पलीकडे स्वाभिमानी आंबेडकरी मनोजभाई संसारे यांचा प्रथम स्मृती दिवस आपण साजरा करतो आहोत.
जेवला काय दादा?
मनोजभाई अष्टपैलू व्यक्तिमत्वाचा धनी होता. अष्टपैलू व्यक्तिमत्व. तो चांगला नेता होता, आक्रमक नेता होता, पण त्यांच्या आक्रमकतेला फुले शाहू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराचं अधिष्ठान होतं. म्हणून आक्रमक असू नये, कधी आक्रस्ताळेपणा त्याच्यामध्ये नव्हता. असा मनोज भाई
वो लोग बुलाओ ढोल ढोल वाले को.
आजारपणामुळे आंबेडकरी चळवळीला पोरकं करून गेला. आज त्याची आठवण आपण करतो आहोत. मी सुरुवातीला म्हणालो, मनोजभाई अष्टपैलू व्यक्तिमत्वाचे धनी होते. नेता होता, गायकही होता, कलावंतही होता, अभिनेताही होता, मारा मारा करणारा, समाजासाठी मारा मारा करणारा नेता देखील होता, कार्यकर्ता देखील होता, पॅन्थर देखील होता. वक्तृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा अनोखा संगम मनोजभाईमध्ये होता. असं अष्टपैलू व्यक्तिमत्व आंबेडकरी चळवळीने गमावलेलं आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. मित्रांनो, अनेक आठवणी आहेत. अर्जुनजी जेव्हा पहिल्यांदा नामांतराची चळवळ घेऊन लॉंग मार्च नंतर मी मुंबईमध्ये आलो, दलित मुक्ती सेना घेऊन आलो, तेव्हा पहिल्यांदा रमाबाई कॉलनी नंतर दुसऱ्यांदा जर कुठे आलो तर मी वडाळ्यामध्ये आलो. मिठागार, कोरबा मिठागार. मीठ खारट असतं, पण कोरबा मिठागारामध्ये राहणारी मनोज सारखी माणसं अत्यंत आंबेडकर गोड माणसं या ठिकाणी राहत होती. या कोरबा मिठागारामध्ये आलो, दलित मुक्ती सेनेची शाखा तयार झाली. त्या मनोजभाई एक पॅन्थरचे साधे कार्यकर्ते होते, या विभागाचे नेते होते. जेव्हा मनोजभाई या ठिकाणी महानगरपालिकेच्या निवडणुकीला उभे राहिले, तेव्हा दलित मुक्ती सेनेचा आमचा एक कार्यकर्ता शर्माजी म्हणून या ठिकाणी निवडणुकीला उभे राहिले त्याच्या विरुद्ध. मनोजभाई मला भेटल्याने सांगितलं, सर, आपण शर्माजींना विड्रॉ करायला सांगा. मी मीटिंग बोलवली, शर्माजींना सांगितलं, पहिलीच वेळ आहे म्हटलं, मनोजभाई निवडणूक लढत आहे, ते निवडून गेलेच पाहिजे. आणि दलित मुक्ती सेनेचा कार्यकर्ता शर्माजींना मी आदेश दिला की तुमची उमेदवारी परत घ्या. त्यांनी उमेदवारी परत घेतली आणि आमचा मनोजभाई मुंबई सारख्या महानगरपालिकेचा नगरसेवक निवडून आला. केवळ नगरसेवक नाही राहिला तर गटनेता झाला आणि गटनेता म्हणून त्यांनी जे काम केलं ते मुंबई महानगरपालिकेच्या इतिहासामध्ये नोंद केलेली आहे त्या कार्याशी, मनोजभाईच्या कार्याशी. मित्रांनो, हा झोपडपट्ट्याचा एरिया आहे. या झोपडपट्ट्याचा विकास झाला पाहिजे, पुनर्वसन झालं पाहिजे, रिडेव्हलपमेंट झालं पाहिजे. इथल्या 5-6 झोपडपट्ट्यांना एकत्रित केलं मनोजभाईंनी आणि SRS स्कीमच्या अंतर्गत या 5 झोपडपट्ट्यांना एकत्रित करून, मोठं कठीण काम होतं, साधी गोष्ट नाही आहे, त्यांना एकत्र करून या सर्व झोपडपट्ट्यांचा विकास करण्याची योजना मनोजभाईंनी आखली. त्यांच्या निधनामुळे ते काम आता आमचा सागर आणि अनिकेत पूर्ण करते असं मला विश्वास वाटतो. मित्रांनो, आजच्या ह्या प्रसंगी अधिक न बोलता, कारण वेळ फार झालेला आहे, पण म्हणतात ना, जगत जन पळभर म्हणतील हाय हाय, जन पळभर म्हणतील हाय हाय, मी जाता राहील कार्य काय. पण हे मनोज भाई लागू होत नाही. जन पळभर म्हणतील हाय हाय आणि मनोज भाईंचा वारसा घेऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या क्रांतिकारी चळवळीला उजाळा दिल्याशिवाय राहणार असा विश्वास मनोज भाईंना श्रद्धांजली अर्पण करताना व्यक्त करतो. सर्वांच्या कामामध्ये धावून जाणारा मनोज, एक कवी म्हणतो, हयात नाम है दुनिया की आग में जलने का, हयात नाम है दुनिया की आग में जलने का, जिंदगी जब भी आती है लाती है संदेशा मरने का, जो दूसरों के काम ना आ सके वो जिंदगी किस काम की, जो दूसरे के लिए नुकसान हो वो खुशी किस काम की. असा दुसऱ्यांच्या जीवनामध्ये आनंद पेरण्याचं काम करणारा मनोज भाई सारखा आमचा कार्यकर्ता आज आपल्यात नाही आहे. पण एक गोष्ट निश्चितच आहे मित्रांनो, की त्यांच्या या कार्यकर्तृत्वामुळे लोक येतात जातात, लोक आमदार होतात, खासदार होतात, मंत्री होतात, पण पद गेलं की लोक विसरून जातात, लोकांच्या लक्षातही राहत नाही. पण समाजासाठी जीवाचं रान करणारा, तडफडणारा, तळमळणारा, दिवसाची रात रात्रीचा दिवस करणारा, हाडाची काडा करणारा आंबेडकरी चळवळीतला मनोज संसारे सारखा जेव्हा कार्यकर्ता निघून जातो तरी येणाऱ्या अनेक वर्षापर्यंत त्याची आठवण अशी बाळगून आपला समाज जगत असतो. म्हणतात ना, तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000. काय 50,000 वर्ष कोणी जगतं का? पण कार्यकर्तृत्वाचं आठवण सतत लोकांच्या मनामध्ये, त्यांच्या आठवणीचा दिवा लोकांच्या मनामध्ये, त्यांच्या कार्याचा उजेड लोकांच्या मनामध्ये त्यांच्या त्यागाचा आणि बलिदानाचा प्रकाश प्रत्येकाच्या मनामध्ये सतत तेवत असतो, आपण लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून सर आपण आमच्या अर्जुनभाईंनी सांगितलं, आमच्या राहुलजींनी सांगितलं की जेव्हा भीमा कोरेगाववर 1 जानेवारी 2018 मध्ये हल्ला झाला, आपल्या सभा हल्ला झाला, तेव्हा हल्लेखोरांना अटक व्हावी, कठोर कारवाई व्हावी यासाठी आम्ही सर्व एकत्र आलो. इंदिसेजी असतील, मनोज संसारेंनी पुढाकार घेतला, राहुलजी होते, अर्जुनरावजी होते, आम्ही होतो, सर्व लोकांना एकत्र केलं आणि संपूर्ण महाराष्ट्र सहकारी आज आपल्यात नाही आहे. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, जरी ते आपल्यात नसले तरी त्यांच्या कार्याचा वारसा आपल्याला पुढे चालवावा लागेल. आणि मी मगाशी सांगितलं की मनोज संसारे केवळ स्वाभिमानी रिपब्लिकन पक्षाचे नेते नव्हते, स्वाभिमानी आंबेडकरी चळवळीचे नेते होते. हा विश्वास घेऊन आमचा अनिकेत असेल, आमचा सागर असेल, ते आमचे तमाम कार्यकर्ते असतील, या सर्व नेते असतील, या सर्वांनी मनोज संसारे यांच्या कृतिशील कार्याचा वारसा घेऊन पुढे जात जावं अशा प्रकारची अपेक्षा या ठिकाणी व्यक्त करतो. मित्रांनो, अधिक काही बोलण्याचा आमचे सर्व मित्र बोललेलेच आहेत, जास्त काही बोलण्याचं कारण नाही. पण संविधानाचा जिथे विषय येतो तिथे मात्र संविधान या देशाच्या लोकशाहीचा प्राण आहे, या देशाच्या 140 कोटी जनतेच्या जीवनाचा आधार आहे, या देशाच्या लोकशाहीच्या जगण्याचा आधार आहे आणि तो कोणी बाई चालाल पैदा झाला तरी हटवू शकत नाही, हे या ठिकाणी आंबेडकरी जनतेच्या वतीनं आम्ही सांगू इच्छितो. आणि म्हणून आजच्या ह्या प्रसंगी अधिक न बोलता आपल्या सर्वांचे नेते, आंबेडकरी चळवळीचे धुरंधर नेते, आक्रमक नेते दिवंगत मनोजभाई संसारे यांना आपल्या सर्वांच्या वतीने मी श्रद्धांजली अर्पण करतो. जाता जाता एवढाच म्हणेन, अधिक जास्त बोलायचं काही काम नाही, आपण सर्व बोलणार नाही. केदारीजी फार सुंदर आपण बोलला, त्या बाबूराव बाबूलालची ती कविता आपण म्हणून दाखवली, फार सुंदर अशा प्रकारची कविता म्हणून. पिढ्यानं पिढ्या वाट पाहिली, कित्येक पिढ्या तुझी वाट पाहिली, तू आलीसच नाही. एक क्रांती जेव्हा वाटेल तेव्हा ये, पण लवकर ये, पण बाबासाहेबांचा विचार घेऊन ये, समतेचा, बंधुत्वाचा, न्यायाचा, माणुसकीचा विचार घेऊन ये, अन्याय अत्याचाराला गाडून टाकणारी क्रांती घेऊन ये. हा विचार घेऊन मनोज भाईंना आपलं संपूर्ण जीवन खर्ची घातलं. त्या मनोज भाईंना श्रद्धांजली अर्पण करतो. एवढंच पण मनोज भाई, उजाले तेरी यादों के हमारे साथ रहने दे, मनोज भाई उजाले तेरी यादों के हमारे साथ रहने दे, न जाने किस गली में जिंदगी की शाम हो जाए. आमच्या जीवनाची संध्याकाळ कुठे कशी झाली ते चालेल, पण तू केलेल्या कार्याचा दिवा आमच्या अंतःकरणामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत तेवत राहावा अशी तथागताच्या चरणी, बाबासाहेबांच्या चरणी प्रार्थना करतो. पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीनं मनोज भाईंना श्रद्धांजली अर्पण करतो. इथेच थांबतो. धन्यवाद. जय हिंद.